आतापर्यंत ज्या चुका झाल्या ते विसरून जा, त्याच्यावर माती लोटून द्या आणि पुढे भविष्यात चांगला प्रयत्न करा, चांगला अभ्यास करा. आणि बघा, मोठा माणूस बना. प्रियंका, प्रियंका, मोठा माणूस बना. आपल्या हाताखाली 100 लोक असले पाहिजे. किती? 100 मध्ये 10 लोक तरी असले पाहिजे. किती लोक असले पाहिजे? 100 लोक असले पाहिजे, नाही तर 10 लोक तरी असले पाहिजे. काय आपण कोणाला पाणी भरून ग्लास देण्यापेक्षा आपण कोणी पाणी भरून ग्लास दिला पाहिजे. हे कशामुळे होणार आहे? कशामुळे होणार आहे? आणि हेच वय आहे, 9वी, 10वी, 11वी, 12वी, हे 4 वर्ष आणि पुढचे 4 वर्ष. ज्यानं हे 8 वर्ष अभ्यास केला तो जीवनात नक्कीच बनणारच आहे. पण हे 8 वर्ष आता पुन्हा मागचे 8 वर्ष गेले, पुढचे 8 वर्ष जर तुम्ही मेहनत केली नाही तर तुमचं भविष्य अंधकारमय आहे. मग तुमच्यासाठी राखीव कामं आहेत ते. आताही 20-25% मुलं असे बनतात, चांगल्या पदावर असतात, बँकेत असतात, पोलीस डिपार्टमेंटला असतात, प्रत्येक डिपार्टमेंटला असतात, जिल्हा परिषद ऑफिसला असतो, कलेक्टर ऑफिसमध्ये असतो, अशा ठिकाणी असतात जे अभ्यास करणार आहे. आणि जे अभ्यास करत नाही, सरांचा ऐकत नाहीत, आईवडिलांचा ऐकत नाही, ते आताही तिकडे अकोट फैलमध्ये आलो, देशमुख फैलमध्ये गेलो, महावितरणात गेलो तर ती मुलं भेटतात. सर काय करतो? सर भिकारी काम करतो, मिस्त्री काम करतो, एखाद्या कुठेतरी एखाद्या दुकानात काम करतो सर, कपड्याच्या दुकानात असो किंवा कोणत्या तरी एखाद्या दुकानात हमाली करतो असो. ते जर करायचं नसेल तर तुम्हाला अभ्यास करावा लागेल. काय करावं लागेल? आणि पहिल्यापासून तुम्हाला हे सांगत आलेलो आहे आणि शेवटपर्यंत माझं सांगणं तेच राहील. भले तुम्हाला ते वाटत सर आपल्याला हेच सांगणार आहे, परंतु जेव्हा चांगले शब्द आपल्या कानावर वेळोवेळी पडत असतात ना, तेव्हा चांगले विचार आपल्यामध्ये तयार होत असतात, आपला मेंदू तिकडे जात असतो. म्हणून चांगल्या गोष्टी ऐकायच्या, मोबाईलवर जास्त वेळ घालवायचा नाही, मोबाईलशी मैत्री करायची आणि पुस्तकाशी मैत्री करायची. आणि मोबाईल भेटलाच तर चांगल्या अभ्यासाच्या गोष्टी ऐकायच्या. मोबाईल हे नॉलेज हब पण आहे आणि आपलं भविष्य बर्बाद करण्याचं एक अवजार पण आहे. मग त्याचा चांगला उपयोग करून घ्यायचा की वाईट उपयोग करून घ्यायचा ते आपल्यावर डिपेंड आहे. चांगलाच करायचा प्रयत्न करा. आम्ही जे सांगितलं ते लक्षात ठेवा. तुम्हाला जीवनात कोणतीही गोष्टीची अडचण आली, आता काय करायचं पुढे सुचत नाही आहे, तुम्ही शाळेत या. माझा नंबर तुमच्याकडे सरांकडे आहेच, तुमच्या टीचरचा पण नंबर घ्या. हे बघा, एक 4 नंबरचा विद्यार्थी होता अंकुश घाटोळे म्हणून. त्याचे 5वी वर्गात, तो चौथीपर्यंत शाळेत, 5वी वर्गात गेल्यानंतर त्याचे वडील वारले. तर तो मुलगा सतत संपर्कात होता. त्याला काही पण लागलं ना तो यायचा शाळेत घेऊन जायचा, नोटबुक असो, वह्या असो, पेन असो. आणि आम्ही त्याला मदत केली. आज तो MSc झालेला आहे आणि चांगल्या कंपनीत लागलेला आहे. शिकलं तर होते, घरची परिस्थिती एकदम डाऊन होती त्याची, पण अभ्यास सोडला नाही. आपल्यानंतर त्या ज्या शाळेत गेला त्या शाळेतल्या लोकांनी पण त्यांना मदत केली, टीचर लोकांनी. म्हणून आपण जर चांगलं वागलो ना, आपल्याला मदत मिळतेच. आणि जे मुलं मेरिटमध्ये येतात ना त्यांना स्कॉलरशिप मिळते.
शिक्षणात कुठलाच अडथळा निर्माण होत नाही. जे मुलं इंजिनिअरिंगला जाणार आहेत त्यांना बँक लोन देते, मेडिकलला जाणार आहेत त्यांना लोन देते, पण पैसा नाही म्हणून मी शिकत नाही बा असं डोक्यातून काढून टाका. जो मेरिट आहे, त्याचे मार्क जास्त आहेत, त्याला संधी आहे, त्याला संधी आहे. त्या संधीचं सोनं करता आलं पाहिजे, परिस्थितीवर मात करता आलं पाहिजे. प्रत्येकाच्या जीवनात संकट येतच असतात, प्रत्येकाच्या जीवनात संकट येतच असतात. प्रत्येक ठिकाणी आपले लोक सहकार्य करतीलच अशी अपेक्षा नसते. बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची काल जयंती झाली, आपल्या महाराष्ट्राची ते होती. मुंबईमध्ये त्यांना संस्कृतमध्ये डॉक्टरेट करायचं होतं. तर संस्कृत हा एक उच्चभ्रू लोकांची भाषा आहे, ती बाकीच्या लोकांना शिकता येत नाही. तर आपल्या लोकांनी संस्कृतमध्ये त्यांना ॲडमिशन दिली नाही.